त्यांना पिशवी न घेता गेलो तर त्यांना गरीब माणसं आहेत, त्यांना परवडतच नाही ना, तर ते लोक जे आहे ते देतात. पण ह्याचा मुळावरच घाव घालायला पाहिजे. ह्याचं प्रोडक्शन हे अवैध आहे, हे बंद करायला पाहिजे. अविनाशजींनी पण खूप सुंदर आम्हाला एक कल्पना दिली की अष्टविनायक मध्ये आम्ही करतोय किंवा शक्तिपीठांमध्ये करतोय, तर त्यांना पण आम्ही, मी तर आग्रह केला की मला तुम्ही शाल श्रीफळ देऊच नका, तुम्ही मला अकरा पिशव्या द्या कापडाच्या. आणि आम्ही आता कापडांच्या पिशव्यांना जास्तीत जास्त प्रमोट करतोय की त्या वापरा, रियूज करणार, म्हणजे रिड्यूस, रियूज आणि रिसायकल is the मूलमंत्र फॉर फ्युचर.
पॉलिथिनच्या पिशव्यांवरती बंदी आहे, परंतु तरी देखील सर्रासपणे फेरीवाले असतील, भाजी भाजी विक्रेते असतील, ते तशा पद्धतीचा वापर करतायत. याच्यामुळे मोठ्या प्रमाणात म्हणजे प्लास्टिक प्रदूषण.
ते वापर करणार नाहीत जर तुम्ही घरून पिशवी घेऊन गेलात तर. घरून पिशवी घेऊन आपण जा, स्वतः जात असतील तर स्वतः जा. ज्यांच्याकडे स्टाफ आहे आमच्यासारखे, मी माझ्या सगळ्या स्टाफला आता कपड्याच्या पिशव्या दिल्या आणि मी त्यांना सांगितले कपड्याच्याच पिशव्यात भाजी, फुलं येतील, फळं येतील. जर आपण गेलोच नाही प्ल-, त्यांना पिशवी न घेता गेलो तर त्यांना गरीब माणसं आहेत, त्यांना परवडतच नाही ना, तर ते लोक जे आहे ते देतात. पण ह्याचा मुळावरच घाव घालायला पाहिजे. ह्याचं प्रोडक्शन हे अवैध आहे, हे बंद करायला पाहिजे. मुख्यमंत्र्यांशी चर्चा करून त्यावरही निर्णय घेणार आहोत. तर आता अजितदादा पवारांना आम्ही परवा एका कार्यक्रमात तसं डिक्लेअर देखील केलेलं आहे.